नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसे माऊली होणे नाही ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र आपण ऐकतो. आज आहे पान क्रमांक 128 ते 131. आपल्या प्राणप्रिय वडिलांच्या डोक्याला मार लागला आहे हे पाहून छोटा निवृत्ती व्याकुळ झालाय. निवृत्तीने आपल्या मूळ शिवरूपाला साद घातली आहे. ओम नमः शिवायचा अखंड जप सुरू केला आणि आपल्या वडिलांच्या डोक्यावर आपला चिमुकला हात ठेवलाय. त्याच क्षणी वाहणारा रक्तप्रवाह थांबलाय. जखम क्षणात भरून आली, वेदना थांबल्या आणि विठ्ठलपंतांना एकदम बरं वाटायला लागलं. निवृत्तीने वडिलांना लोटाभर दूध आणून दिलं. सकाळपासून विठ्ठलपंतांच्या पोटात अन्नाचा कण गेला नव्हता. पेल्यातलं दूध संपत नाही याची जाणीव विठ्ठलपंतांना झाली आणि त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांचं पोट भरलं आणि नंतरच पेल्यातलं दूध संपलंय. विठ्ठलपंतांनी निवृत्तीला प्रेमाने जवळ घेत त्याच्या मुखावरून हात फिरवला. नंतर त्यांनी नव्या बाळाचं दर्शन घेतलं. त्याला दोन्ही हातांनी प्रेमाने उचलून घेतलंय. सोपानाला आपल्या पिताच्या वात्सल्य भरल्या पहिला स्पर्श झालेला आहे. सोपान हसू लागला. विठ्ठलपंतांना खूप बरं वाटलं. सकाळपासून भोगलेल्या सगळ्या यातना आता संपल्या होत्या. रुक्मिणी हे सगळं पाहत होती. लयाचा स्वामी असणारा शिव अक्षरशः धावून आला आहे हे रुक्मिणीच्या लक्षात आलंय. तिने निवृत्तीकडे पाहिलं मात्र तिला साक्षात शंकराचं दर्शन झालं. रुक्मिणीने खाली वाकून निवृत्तीला नमस्कार केला. तिच्या मुखातून तत्क्षणी ओम नमः शिवायचा जप सुरू झाला. रुक्मिणी खूप थकली होती, तरीही तिने विठ्ठलपंतांना विचारलं, नाथ, आज गावात काय घडलं? तुम्हाला एवढा उशीर का झाला? तेव्हा विठ्ठलपंत म्हणाले, रुक्मिणी, आज नित्याप्रमाणे मी भिक्षा फेरीला बाहेर पडलो. ब्राह्मण आळीत गेलो. तिथल्या कर्मठ ब्राह्मणांनी माझ्याभोवती कडं केलं आणि त्यांनी मला कारण नसताना मारायला सुरुवात केली. मी सहन करीत होतो. इतक्यात काय झालं मला कळलंच नाही. शिवगण जमा झाले आणि त्यांनी त्या कर्मठ ब्राह्मणांना अक्षरशः झोडपून काढलंय. त्यात एक ब्राह्मण दगावलं. त्यांना ईश्वरी सामर्थ्याची जाणीव झाली आणि हे ब्राह्मण आपापल्या घरात गेले. मी हळूहळू येत होतो. मला वाटेत ग्लानी आली, झोप लागली आणि जाग आल्या क्षणी मी घराकडे परत आलो. विठ्ठलपंत बोलत होते आणि सर्वजण ऐकत होते. ज्ञानदेवांच्या डोळ्यांमधून अश्रू वाहत होते. आपल्या प्राणप्रिय पित्याला आळंदीतल्या कर्मठ ब्राह्मणांनी काठ्यांनी झोडपून काढलं ही घटना निवृत्तीच्या संस्कारक्षम तरल मनाला खूप लागली आहे.
त्याच्या मनात क्षणभर विचार आला की आळंदीतल्या सर्वच कर्मठ ब्राह्मणाचा नितपात करावा. आपण लयाचे स्वामी आहोत, या ब्राह्मणांना कठोर शासन करावं. ज्या काठ्यांनी आपल्या वडिलांना डोक्यात रक्त उसळेपर्यंत मारलं त्याच काठ्यांनी त्या ब्राह्मणांची डोकी फोडावीत. परंतु निवृत्तीने तो विचार आवरता घेतलाय, कारण त्याच्या लक्षात आलाय की आपला अवतारी जन्म यासाठी नाहीये, तर ज्ञानदेवांना घडवण्यासाठी आणि त्यांच्या हातून ईश्वरी कार्य करून घेण्यासाठीच आहे. निवृत्तीने ज्ञानदेवांना पाहिलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ज्ञानदेवांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागलेल्या आहेत. निवृत्तीने आपल्या लाडक्या ज्ञानूबाळाला जवळ घेतलंय. त्याच्या डोळ्यातले अश्रू पुसलेत आणि नंतर निवृत्ती परसदारी गेला. शिवगणांनी निवृत्तीच्या भोवती आनंद नृत्य केलंय. निवृत्तीने गाईचं दूध काढलंय, सर्वांना दूध दिलंय. तोपर्यंत पूर्व दिशा प्रकाशाने उमलून आली होती. निवृत्तीने सूर्यदेवाला नमस्कार केला, गायत्री मंत्र म्हणाला आणि तो विठ्ठल पंतांपाशी आला आणि म्हणाला, तात, तुम्हाला खूप लागलं आहे का? तेव्हा विठ्ठलपंत म्हणाले, निवृत्ती, अरे बाळा, मी तुला ओळखलं आहे. तू तर साक्षात शिवाचा अवतार आहेस. तू जेव्हा माझ्या डोक्यावर हात ठेवलास ना, तेव्हाच ते माझ्या लक्षात आलं. तुझ्या माथ्यावरच्या अदृश्य चंद्रकोरीने मला विलक्षण शांत केलाय. जखम तर क्षणात बरी केली आहेस रे. छोटा निवृत्ती म्हणाला, तात, तुम्ही खूप सोसता. वाटतं त्या कर्मठ ब्राह्मणांना धडा शिकवावा. तात, माझं कार्य वेगळं आहे. तुम्ही मला वेदांत शिकवलात, ज्ञानमार्गावर आणून सोडलं, म्हणून मनात कधीच असुरी विचार येत नाहीत. तात, आजपासून तुमच्या पाठोपाठ शिवगण येतील, तुम्ही निश्चिंत राहा. विठ्ठलपंत प्रसन्नपणे हसलेत आणि म्हणालेत, निवृत्ती बाळा, तुझ्या जन्मा अगोदरपासून हे शिवगण मी प्रत्यक्ष अनुभवतोय रे बाळा. हे शिवगण तुझ्यासाठी प्रत्यक्ष शिवाने पृथ्वीवर पाठवलेले आहेत. या सिद्ध बेटाला त्यांच्या अस्तित्वानं संरक्षण लाभलेलं आहे. भगवान श्रीकृष्णांच्या सुदर्शन चक्राने जसं द्वारकेचं रक्षण केलं, तसं हे शिवगण सुदर्शन चक्रांसारखे तुझ्याभोवती गरागरा फिरत आहेत रे. या शिवगणातच तुझे आजी आजोबा देखील आहेत. विठ्ठलपंत बोलत होते, निवृत्ती ऐकत होता. ज्ञानदेव तर प्रत्येक शब्द झेलत होता, कारण तो मुळात शांत वृत्तीचा, परंतु त्याच्या मनावर खूप आघात होत होते आणि तरीही तो ते सहन करीत होता. विठ्ठलपंतांना सहन सिद्धी प्राप्त झालेली होती. मनावर आणि शरीरावर कितीही आघात झाले तरी त्यांच्या शांतीला कुठेही धक्का पोचत नव्हता. असह्य वेदना झाल्या तरच विठ्ठलपंतांचे डोळे अश्रूंनी डबडबून येत, अन्यथा त्यांनी आपली वेदना चेहऱ्यावर कधीच उमटून दिलेली नाहीये. विठ्ठलपंत फक्त रुक्मिणीला घडलेली प्रत्येक कटू घटना सांगत, परंतु विठ्ठलपंत कधीच घडलेल्या घटनेमध्ये गुंतून पडले नाहीत. ते सदैव नामस्मरणात दंग असतात. निवृत्ती आणि छोटा ज्ञानदेव विठ्ठलपंतांची प्रत्येक हालचाल नजरेने टिपत होते. विठ्ठलपंतांची स्थितप्रज्ञ वृत्ती दोन्ही लेकरांनी अक्षरशः आत्मसात केलेली होती. सोपाना वाढत होता, त्याला वाणी फुटली होती. ही तीन अवतारी लेकरं हाच खरं तर विठ्ठलपंतांचा मानसिक दिलासा होता. प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन लेकरांच्या रूपात सिद्ध बेटावर वाढत होते. उत्पत्ती, स्थिती आणि लय हातात हात घेऊन सिद्ध बेटावर खेळत होते. श्रीकृष्ण जसा गोकुळात वाढला तशीच ही तीन अवतारी लेकरं सिद्ध बेटावर वाढत होती. सोपान आता 2 वर्षाचा झाला होता. तो खूप कमी बोलायचा. तो सतत ज्ञानदेवांचा हात हातात घेऊन त्यांच्या मागे मागे हिंडत राहायचा. तो सोपानाचा आनंद होता. विठ्ठलपंत आपल्या तिन्ही लेकरांना शाश्वत संस्कृत वाङ्मयाची उत्तम संथा देत होते. विठ्ठलपंतांनी आपल्या तिन्ही मुलांना रामायण, महाभारत शिकवलं, ब्रह्मसूत्र समजून सांगितली. 10 उपनिषदांचा सखोल अभ्यास आपल्या मुलांकडून त्यांनी करवून घेतलेला आहे. चारही वेद शिकवले आहेत, भागवत समजावून सांगितले आहे. निवृत्ती, ज्ञानदेव आणि सोपान या तिघांचीही ग्रहणशक्ती अप्रतिम होती. सिद्धबेट हा विठ्ठलपंतांचा जणू आश्रम झाला होता. गावातल्या काही स्त्रिया लपत छपत सिद्ध बेटावर येत आणि रुक्मिणीला कोरडी भिक्षा देण्याच्या निमित्ताने या तीनही अवतारी मुलांचं दर्शन घेत. ज्ञानदेव सर्वांचा लाडका होता, सर्वांनाच हवा हवासा वाटत होता. रुक्मिणी पुन्हा अवघडलेली होती. आदिमायेच्या तेजाची सारी लक्षणं रुक्मिणीच्या गोल चेहऱ्यावर स्पष्टपणे उमटलेली होती. रुक्मिणी या खेपेस निर्भय झालेली होती. या तेजस्वी आदिमायेची प्रकट होण्याची वेळ जवळ आलेली होती. प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू, महेश तिच्या प्रकटीकरणाची वाट पाहत होते. शिवगणांनी सिद्धबेटाचा ताबा घेतला होता. शिवगणात सामील झालेल्या उमाबाई तर गेले 2 मास रुक्मिणीच्या जवळपासच वावरत होत्या. प्रत्यक्ष पार्वती मातेने त्यांना सांगितलं होतं की आदिमाया मुक्ताईच्या रूपात प्रकट होणार आहे. रुक्मिणीला कसलाही त्रास होता कामा नये. उमाबाई रुक्मिणीची पूर्णपणे काळजी घेत होत्या. श्रावण सरी संपलेल्या होत्या. संपूर्ण सिद्धबेट हिरवगार झालेलं होतं. झाडांना फळं लगडलेली होती. वेलीवर असंख्य फुलं रोज पहाटे उमलत होती. आपल्याला तेजस्वी नाथ होणार ह्या आनंद स्वतःशी झेलत उमाबाई अष्टोप्रहर पर्णकुटीत वावरत होत्या. भाद्रपद संपला. अश्विन प्रतिपदेची सोन सावळी कोवळी किरण सर्वत्र पसरली होती. ही कोवळी किरण पर्णकुटीत आली. पर्णकुटी तेजानी चमकू लागली. माध्यान्ह जवळ येऊ लागली. सूर्यदेव पर्णकुटीत आले. सूर्यदेवांचं संपूर्ण तेज त्या क्षणी रुक्मिणीच्या सर्वांगावर अलगदपणे पसरलं होतं. शिव पार्वती आले. शिवाचं तांडव नृत्य सुरू झालं. सर्वत्र आनंद पसरला. शिवगणांनी शिवाच्या तांडव नृत्याला साथ दिली आहे. पार्वती माता रुक्मिणीच्या जवळ बसली. तिच्या गरगरीत पोटावरून पार्वती मातेने हलकेच हात फिरवलाय आणि त्या क्षणी पर्णकुटी तेजाने गच्च भरली आहे. आदिमाया प्रकट झाली. आकाशातल्या लक्षावरी घंटा वाजू लागल्यात. देवांनी आकाशातून पुष्पवृष्टी केली आहे. मुक्ताई प्रकट झाली आहे. भर माध्यान्ही अचानकपणे विजांचं तांडव नृत्य सुरू झालंय आणि एक विजेचा लोळ पर्णकुटीत शिरलाय. पार्वती मातेला वंदन केलंय आणि मुक्ताईच्या भोवती गरागरा फिरू लागलाय. ते पाहून मुक्ताई हसायला लागली. तिने त्या विजेच्या लोळाला गच्च धरलंय आणि त्या क्षणी फुलांचा सर्वत्र सडा पडलाय. रुक्मिणी आनंदून गेली. तिने पार्वती मातेला वंदन केलंय आणि नंतर मुक्ताईला कुशीत घेतलंय. ब्रह्मा विष्णू महेशांनी आपल्या बहिणीला आशीर्वाद दिलेत आणि रुक्मिणी तृप्त झालेली आहे. हा भाग आपण इथेच संपवूयात. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय.